नाही तर चुप राहिला बे. साले कुत्रे भुकतेत नाही, कुत्रे भुकतेत. साला यायले मी दिसलो का यायचा भुकणं सुरू होते. आता यायला का माझ्या अंगाची वास येत असेल का? अबे येतही असेल वे तुम्हाला माझी वास, कारण की साला आपण ट्रकवर तर कंड्रायव्हर आहोत, त्याच्यामुळं मी नाही का माझी एक खासियत आहे, वर्षे वर्ष मी आंघोळ करत नाही. मागच्या दिवाळीला केलो, आता या दिवाळीला केलो, आता पुढच्या दिवाळीला पाहू. म्हणून साल्यावर भुकता का बे वास येते तर भुका बे साल्यावर भुका भुका ना बे भुका ना. पाय ते कुत्र्याजवळ कुत्री पाय कशी भुकते. बे चुप बे चुप, तुम्ही हे काय असे ऐकत नाही. कुठं रे गोट थांब रे.
ऐक ऐक, मरते.
अबे साला मारलो कुत्र्याला लागला कुत्रीले, कुत्रीच घायाळ झाली का कोण मेला आता नाही वाचा माणूस, कोणाला लागला ना कोणाला नाही का.
आई, मरते.
आबा आबा रेवते का झाला तर का झाला?
ऐक, का माहिती कोणत्या घोबडाने कुत्र्याला गोटा फेकून मारला ना, तो गोटा माझ्या पायाला येऊन लागला. ऐक,
कोटी कोटी लागला?
इथे लागला बहुत जोरानं, मेला मुर्दा त्याचा. शी, घाणेरडा कुत्रा, नालायक बकरा, त्याचं मड जाव.
अगे रेवत्या नको शिव्या देऊ, आता लागला तर लागला, मारलं तर मारलं, का करायचं आहे?
आई हो, असा कसा मारलं तर मारलं, पुरा माझा पाय सुजवून ठेवला, किती जोराने लागलं. आई ग.
तर तुला अक्कल आहे का? तुला अक्कल आहे का? तुला अजिबात अक्कल नाही आहे. कायला आपण त्या कुत्र्याजवळ राहावा? कुत्री म्हणजे आपला कुत्रा कुत्रीजवळ काय राहावा आपण?
म्हणजे मी कुत्री? हा, तू मला कुत्री म्हणालाय?
नाही तुला कुत्री नाही म्हणलो मी, तुला काय कुत्री म्हणू मी?
मग
चांगला पाहून चालायचा म्हणलो, कोणाला शिवा देवायचं नाही बिलकुल, फालतूच्या शिवा देवायचं नाही.
काय माहित कोणता नालायक बकरा डुकरा, त्याचा इथून लवकरच म्हणत जाव.
आता एवढ्या लवकर मारू नको. कसं आहे रेवते, त्या कुत्र्याला दगड मारा मीचो.
काय मी सो तुझे डोळे फुटले होते, मी तुला तिथे दिसलो नाही. हा,
माझी काहीच गलती नाही आहे, माझा नेम जबरदस्त आहे. तू चुकीच्या मार्गाने आलीस, तू कुत्र्या जवळून कायला आलीस?
एवढे चांगले मोठे मोठे दोन डोळे आहे, ते काय डोळे गहाण ठेवला होता, मी तुला दिसली नाही त्याच्याजवळ.
हा गाण नाही ठेवलं, घरी काढून ठेवलं.
हो, घरी काढून ठेवला होता.
हा मस्त तसा काही तुला काय मस्त लागला का जोरशे?
मग इथे कशासाठी आलाय? ऐक,
साला एवढूसा गोटा होता मुरमा एवढा, हे बोंबल ते केवढा मयाली एवढी. हा कोठी लागला?
इथं लागला.
पाय हा का ना मार हो पाय, हा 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 साधा रकत नाही लागला मार लागलं करते ती.
हो बरं. म्हणजे आता इथून रक्त निघायला पाहिजे होतं तेव्हा तुझं समाधान झालं असतं हो ना. एक तर एवढ्या मोठ्यानं मारलं पुरा पाय चालला
नाही होऊ शकते साला माझीच गलती झाली. साला म्हाताऱ्या बाईचा रकत निघत असेल, जवानपुरीचा नसेल निघत.
ए फालतू फालतू चावटपणा करू नकोस सांगत आहे.
नाही असं वाटलं म्हणलं म्हणजे कसा थोडासा जवानपुरीचा टोंगरा टन्न कसल बा असा हो. कोटी कोटी नाही नाही मुद्दा म्हणून नाही मारलो मी, कुत्र्याला मारलो, कुत्री लागला म्हणून सुद्धा नाही तुले लागला म्हणतो, तुले लागला
तू मुद्दामहून मारलंस ना मग? हे बघ तू वारंवार मला कुत्री म्हणत आहे.
नाही ग. मी तुला कुत्री म्हणेन का? माझी रेवती नव्हस का तू? तुला कुत्री म्हणेन का मी?
ऐक,
अरे बापरे का जोरसेच लागला का? तू टेन्शन घेऊ नको, अजिबात टेन्शन घेऊ नको. तुझा दुखणा मी एका सेकंदात दुरुस्त करतो.
हो मोठा डॉक्टर लागलायस ना तू माझं दुखणं दूर करण्यासाठी.
डॉक्टर नाही आहो, डिग्री नाही आहे, पण मी बहुत मोठा वैद्य आहो.
हा
मोठ्या मोठ्या बिमाऱ्या एका सेकंदात दुरुस्त.
हो पुरा डिग्रीज घेतलायस ना एकदम मस्त पैकी मोठी MA B.
मग काय डिग्री नाही लागत तुले, तुले दुरुस्त करायचं का सांग फक्त.
हो
पाच आहे का माझा उपाय? तुझा टोंगरा एका मिनिटात दुखना काढतो, तू झोप,
काय?
तू झोप म्हण.
हो तुले मी अशी तशीच दिसलो ना, तू काही म्हणशील ना मी करू. हे पाय फालतूच्या चावटपणा करू नका आणि चकलसगिरी लावायची नाही माझ्यासमोर, सांगत आहे बघ.
अरे का कोणाकडची गाडी तुला? मला एक सांग, तू समजा आता टोंगरा दुखला म्हणून दवाखान्यात जाशील किंवा तुझी तब्येत बिघडल्यावर तू दवाखान्यात जाशील तर डॉक्टर सर्वात पहिले का म्हणते?
लेटा बेडवर.
कोटी लेटा म्हणते, बेडवर झोपा म्हणते, मग तपासते ना.
हो नाही.
तिथे बेड आहे का ती? मग खाली झोप ना.
हो खाली झोपाले अशी तशी दिसलो ना मी, म्हणजे तू सांगशील मी कोठाही झोपू?
बरं बरं नको झोपू, तुला काही माझ्यावर विश्वास नाही आहे.
नाही.
तू एक काम कर, तू बस, मला उपाय करू दे, तू बस. तुझा टोंगरा पाय ना एका सेकंदात दुरुस्त करतो.
नाही की झाला ना बापू तेव्हा सांगन तुले मी.
कोनो मी रत्न्यावर रत्न्या, तू बस फक्त, मी सगळा आता बसूनच करतो, झोपून नाही म्हणते, काय हरकत नाही, बसून करू आपण.
हो
कोणता टोंगरा हो? आता तुला सांगतो पाय, इंजेक्शन द्यायची आपल्याला गरजच नाही आहे. नो इंजेक्शन नो गोली, ओनली फॉर दोरी.
हा दोरी? तो बापानं पाहिला होता दोरीने इलाज करताना, इंजेक्शन नाही ना गोली नाही, फुकटच.
तू फक्त पाहायचंच राहील, नो हालिंग नो डुलिंग, चुपचाप बसून राहील. मी आता उपाय करीन आणि तुझा टोंगरा दुरुस्त करीन. जय भद्रकाली कलकत्तेवाली, तेरा वचन न जाए खाली, आबरा का डाबरा 1 2 3 गिली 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 छू. जय पण कोणता कोणता थांब रे.
झाला दुरुस्त झाला
झाला बिना हात लावता बिना काय करता झाला असा?
झाला बिलकुल झाला. अरे 100% गॅरंटी आहे. हे दोरी कोणाची हो?
हो तुझ्या हातात का जादूगिरी आहे मोठी आहे झाला म्हणून.
तू चेक कर बरं, नाही लवशील तर आता एक नंबर. तू पाय जमला जमला.
खरंच थांब पाहू दे,
नो इंजेक्शन नो गोली, ओनली फॉर दोरी. थांब थोडा वेळ.
पाहू दे,
जमला खेळ? अजून करून दाखवतो. जमला?
पाहू तर दे.
पाय बरं धावा लागली दोरी ना. ये है हमारे हाथ. अरे मलाच मारते बापा का हात.
अरे मी असं सरळ करून पाहिलं जमला का?
कसं वाटतं आता? झाला दुरुस्त?
थांब थांब ना थोडासा पाहू तर दे एक वेळ.
काही चेक करायची गरज नाही आहे.
हो यार जमला, पण पुरा पुरा दुखणं.
हा, फार्मसीतल्या गोळीची गॅरंटी नाही, पण या दोरीची गॅरंटी आहे.
पण असं कसं झालं असेल?
कसं म्हणजे माझ्या हातामध्ये काय असेल?
खरंच तुझ्या हातात अशी कशी जादू?
जादू आहे म्हणूनच तर Zadipatti त मला जादूगर म्हणतात ना. असं आहे ना. पण मी काय म्हणतो रेवते,
खरंच रे मस्त जादू आहे तुझ्या हातामध्ये.
आहे ना,
पुरा माझ्या टोंगराच दूर, मस्त पुरा दुखणं गिकणं दूरच झालं पाय आता.
झाला ना, झाला ना आता.
हो बरं चल ठीक आहे झालं आता. माझे बाबा वाट पाहत असतील, चल येतो मी.
थांब थांब थांब. चला पाय दुरुस्त झाला, लवाला लागली ना जातो म्हणतेस का? काहून माझी फी बी कोण देते?
हा
उदार बेच्या ग्राहक होया.
बरं ठीक आहे ना, मी देते ना नंतर पुन्हा भेटू तेव्हा फी देते मी.
कधी
ठीक आहे आता आता जाऊ दे.
फी देशील ना? तू जातेस काहून तर?
अरे माझे बाबा इथं जर मला पाहिले ना तर पुरा आपल्या दोघांना मारून टाकतील. सांगतो माहित आहे ना माझे बाबा कसे आहे म्हणून.
का रेवते तू जेव्हा देवा चला काय अंगणवाडी पासून सांगत आहेस माझा बाप माझा बाप. नाही मेला का तुझा बाप?
हा
म्हणजे
म्हणजे तू माझ्या बापाची मरणाची वाट पाहताय? ए सगळं काही सहन करीन, माझ्या बापाविषयी एक शब्द वाईट बोलन.
तसा नाही, तसा नोय. तुझी माय मेली का नाही म्हणून मायच्या मागं मागून काहून नाही गेला बाबा असा हो. आता लढू नको तू, थांब. मी काय म्हणतो रेवते, तुझ्या बापाला खड्ड्यात टाक नाही तर ढोट्यात टाक, कोटी टाक, पण मला नको सोडू. कारण की तुला माहित आहे ना अंगणवाडी पासून तर आजपर्यंत तुझ्यावर किती प्रेम करतो मी.
हो सगळं काही बरोबर आहे, फक्त आता जाऊ दे, बाकीचे मग आल्यावर पाहू ना आपण.
का अगं थांब, I love you.
हो, हे सगळं बरोबर आहे. अरे वा, मस्त आहे, मस्त. चल ठीक.
अ रेवते निसता मस्त आहे चेंडू हो का, I love you.
हो चल, सुंदर आहे, खूपच छान, मस्त.
ए रेवते, चला एवढे फुलं देऊ देऊ I love म्हणतो पण उत्तर नाही ते पोरगी. ए रेवते, आता आपण जवान झालून म्हणलो I love you. A Revata,
काय?
I love you.
हो ठीक आहे, I love you to.
थांब, मन भुललं ग पोरी तुझ्या गोऱ्या रंगाला. ए रेवता, मन भुललं ग पोरी तुझ्या गोऱ्या रंगाला, मन भुललं ग पोरी तुझ्या गोऱ्या रंगाला. अग जरासा लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला, अग जरासा लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला. भुलला ग पोरी तुझ्या गोऱ्या या रंगाला, मन भुलला ग पोरी तुझ्या गोऱ्या या रंगाला. अग जरासा लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला, अग जरासा लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला. तुझं गोर गोर अंग माझ्या जवानीच्या संग, तुझं गोर गोर अंग माझ्या जवानीच्या संग. तुझ्या गुलाबी गालावर चढला भलताच गरंग, तुझ्या गुलाबी गालावर चढला भलताच गरंग. तुझी चाल ही दोऱ्याची शोभे मराठी रंगाला, तुझी चाल ही दोऱ्याची शोभे मराठी रंगाला. अग जरासा लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला, अग जरासा लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला.
तुझी नाजूक कंबर कशी हलतो यक्षणभर, तुझी नाजूक कंबर कशी हलतो यक्षणभर. कधी लावशील ग पोरी सांग माझा तू नंबर, कधी लावशील ग पोरी सांग माझा तू नंबर. नाही लावणार मी धक्का पोरी तुझ्या या धिंगाला, नाही लावणार मी धक्का पोरी तुझ्या या धिंगाला. अग जरासा लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला, अग जरासा लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला, अग जरासा लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला. मन भुललं ग पोरी तुझ्या गोऱ्या या रंगाला, मन भुललं ग पोरी तुझ्या गोऱ्या या रंगाला. अग जरासा लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला, अग जरासा लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला. ला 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 ला.
रेवते कोठी गेली? पुरा गाव पाहून पाहून थकून गेला हा माणूस. या रेवतीचा पता नाही ना हता नाही, कोठी हिंडत राहते माहित नाही. सप्पा आपल्या माईवरच गेली काका.
रेवते आता काय करीन, तुझा बाप इकडे शेत आहे आणि तुझ्या बापाचा दंडा मोठा आहे, त्या दंडानं मला मारते.
मी नाही माझ्या बाप मारते मारते.
मी येते थांबा नाही, मी चाललो, मी चाललो.
ए तू तू कुठे चालला? मी नाही, मी नाही, मग मी एकटी मार खाऊ.
तू एक काम कर, तू मार नको खाऊ, तुझ्या बाबाला ठकाव ठुकाव करून टाक, त्याला हाकलून टाक, मी ते थांबतो बा झाडाखाली.
नाही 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 नाही, अरे अरे ऐक.
अरे नाही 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 नाही, तो खेडमा मोठा डेंजर माणूस आहे बा.
रेवते, अ रेवते, बहीण माझी पोरगी कोठी गेली? रेवते, अ रेवते, का गोल गोल फिरवते का फिरवते रे हे मला? रेवते इकडे पाय मा, मी तुझा बाप. ते झाली बरी झाली ना भोकणी झाली का बरोबरच पाहते. तुझ्यासाठी नवस करू करू थकून गेला माणूस, तेव्हा तू झालीस, समजला? काय बोलशील का?
ए बुड्या, हे बाय, मी तुला ओळखत नाही, समजलं ना? बघ तू कोण आहेस, कुठला आहेस, मला तुझ्याशी काही घेणं देणं नाही आणि मी तुला काय ओळखत नाही. कोण रे तू आणि मला काय रेवते रेवते म्हणताय? पाय, माझं नाव घेऊ रेवते नाही, समजला?
बाप रे, बापाला डायरेक्ट बुड्या म्हणते. हो ना, तुझ्या मायचा सक्का नवरा हो मी. हा, असा नको समजू, तुझा बाप हो बाप, तेव्हा कोणी तू झालीस, समजला?
माझा बाप हो.
मग
होय, माझ्या बापाने आत्ताच घेऊन गेले, आत्ताच मेला माझा बाप. किंवा तिकडे तिकडे मसनात जळत आहे, पाय दिसताय, हो तो जळताय, तो माझा बाप हो. आत्ताच सांगलो ना माझा बाप मेला म्हणून. आला मोठा बाप
बाप रे, बापाला मसनातही टाकलं नाही ना. नाही नाही, इल माझ्या पोरीला मुंजा बिंजा तर नाही झोमला. नाही नाही, सकाळीच साजरी होती, सकाळीच मला चहासोबत साजरे बिस्किट दिलं. आपण चाय नाही, दुधासोबत एक गिलास दुधासोबत 5-6 डबल रोट्या दाबलं ना. आता डायरेक्ट बाप मेला म्हणते. तू बाई बी तर नाही झाली.
ना तर मले मुंजा झोमला आणि ना मी बई झालो, समजलं ना? ना मला कोणत्या भूतानं पछाडलं. सरळ सांगता माझा बाप मेला, मला काही बाप गीप हाय नाही. आणि तू मला सांगतो माझ्या मागं लागू नका आणि माझा वाट सोडा, संपला विषय.
हिचा चेहराही माझ्या पोरीसारखा, केसही माझ्या पोरीसारखा, हा ड्रेसही माझ्याच पोरीसारखा, सँडलही माझ्याच पोरीसारखी, तरी माझी पोरगी नाही म्हणते. होऊ शकते एवढ्या मोठ्या जगामध्ये, काऊन नाही होऊ शकत?
बरं बरं, मी का म्हणतो, तुम्ही तुमच्या पोरीला शोधत आहे का?
हो हो,
बरं, कशी दिसते ते?
अगदी तुझ्यासारखीच.
माझ्यासारखी?
हो, याच रंगाच्या, काळ्या रंगाचा चप्पल अशीच घालून होती.
कपडे कोणते घातले आहे? चप्पल कोणती घातली आहे? बरं मला एक सांगा, एका कंपनीच्या एकसारख्या एका वेळेस किती चपला बनते? हा
हो, 7-8 बनते ते.
बनते 7-8 नाही, पुरी कंपनी एका वेळेस बहुत साऱ्या काढते, साईज वेगळा वेगळा राहते.
हो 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 हो
दुसरी गोष्ट, कपडे सगळेजण सारखे घालू शकते. एका कंपनीमध्ये एका ब्रँडचे कितीतरी कपडे राहते राहते, बरोबर ना?
हो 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 हो.
आणि दुसरी गोष्ट, निसर्गाने एक सगळ्यात मोठा आणि चांगला नियम बनवला, एक सारख्या सात सात म्हणजे एका चेहऱ्याचे सात लोक बनवले आहे, बरोबर? तर सातवा चेहरा माझा वे, तुझ्या पोरीचा असेल सहावा किंवा पाचवा, मग त्याच्यात माझी का गलती आहे? कायले माझ्या डोक्यावर खाताय आणि कायले माझ्या मागं लागला भाऊ यार, सोड ना यार.
सात सात राहू शकतात नाही का? साला मीच बया बिया तर नाही झालो. होऊ शकते. एवढ्या मोठ्या जगामध्ये माझ्या पोरीसारखी दुसरी राहू शकत नाही. हो राहू शकते.
हेच म्हणत आव अशा बहुत साऱ्या.
हो हं हं
आणि वरून तुझी जी पोरगी आहे ना, तुला खरं सांगू का, आत्ताच इथून गेली, इथून आत्ताच, आणि तिच्या मागं तीन तीन पोरं लागली होतं, एक नाही दोन नाही, पुरी नदीच्या काठी गेली धावत धावत, आणि तिच्या मागं तीन तीन पोरं धावत गेले. मजाक हो का?
तीन तीन अरे 8 लागू दे ना तरी माझी पोरगी पेलवून टाकल.
हो,
तुला का वाटला माझी पोरगी हो या सध्या मामाची हा कराटे चॅम्पियन शिकून आहे. फुकट हो का? एक गिलास दूध, 5-6 डबो रोट्या.
सगळं काही बरोबर आहे.
हा
एकटा माणूस असता तर पक्की पेलवली असती, एक नाही दोन नाही चार चार माणसं लागली आणि वरून दुसरे जर मागं धावत गेले तर का करून तुझी पोरगी? एकटा जीव किती किती लोकांनी सांभाळणार आहे? हा मग पाय तुला चांगल्यानं सांगत आहो, पोरीले वाचवायचं असेल ना तर जा लवकर इथून आणि वाचवती रे, नाही तर काय नाही तो पोरीच्या पुरा गेला, सत्यानाशच झाला.
बराबर आहे तुझी गोष्ट, बराबर आहे. हो काय खरं नाही मग मी.
मग सांगते द्या घ्याची पोरगी असेल आहे का नाही?
हो लग्नाची आहे मा लग्नाची, अशी दुधावरची राहिली असली गोष्ट वेगळी.
मग तेच म्हणत आहो, जा लवकर जा लवकर. हो बरोबर आहे, जा लवकर जा लवकर पकड.
हो जातो जातो, पण तू बगीच्यात का करतेस तर?
मी काही करीन, तुला का करायचं, पोरीले वाचवणं जाणं यार.
हो नाही, एवढी मोठी जवान पोरगी बगीच्यात का करतेस म्हणून जाऊ दे ना, आपली पोरगी हो जाऊ दे.
हो तू आप जा लवकर. येस येस, गेला डग गेला. येस, आता माझा वार वाचला. येस येस.
बाहेर होते इकडे पाय मग साधे चल घरी हो. मला का पागल समजतास? तुझा बापो तुझ्या मायचा सक्का नवरा, हा तेव्हा कोठी झालीस तू? असा तो चाल घरी.
थांबा सजीव प्राण्यांनो, थांबा. मी हे काय बघतो आहे? एक नर एका मादीवर अत्याचार करतो आहे. हे मूर्ख बालका, सोडतो हात.
प्रभू, प्रभू वाचवा मला या नराधमापासून, वाचवा प्रभू, वाचवा.
बालिके, मी प्रभू नाही आहे, मी यमराज आहे, यमराज.
यमराज ते पृथ्वीवर कसे?
कसे? हा, त्याचं काय आहे, या पृथ्वीवरील ज्या व्यक्तीचे कार्यकाल संपले त्या व्यक्तीला मी वर न्यायला आलेलो आहे. आणि एका अबला स्त्रीवर अत्याचार करणाऱ्या बुढ्या माणसा, आता नंबर तुझा आहे.
पण यमराजजी, यमराजजी, मी कोणत्याच नारीला त्रास दिला नाही. ही माझी सख्खी पोरगी असून बाप मानायला तयार नाही.
काय?
मग
हा, इकडे
इकडे होऊ का?
इकडे बालिके, पृथ्वीवरील सुंदर अप्सरे, मी हे काय ऐकतो आहे? बापाला बाप म्हणायला तयार नाही, हा काय प्रकार आहे?
मग
अहो प्रभू, तुम्हाला काय सांगायचं, हा माणूस एका जवान व्यक्तीच्या वेदना समजू शकत नाही हो. याला माझ्या भावना कळतच नाही. आता तुम्हीच विचार करा, एक जवान मुलगी, तिच्या भावना काय असतील ह्या म्हाताऱ्याला कसं कळणार आहे?
डायरेक्ट डायरेक्ट
बरोबर बरोबर बोलताय मुलगी.
काय बोलताय?
हा,
डायरेक्ट हा माणूस म्हणते बापाल.
बरोबर आहे. म्हणजे मुलीच्या भावना, जवान मुलीच्या भावना तुला समजून घ्यायला पाहिजे आणि या मुलीला दिवस रात्र मस्त बाहेर फिरू द्यायला पाहिजे.
यमराजजी, या जवान पोरीला जर मी बाहेर फिरू दिलं तर सैराट होऊन जाईल.
सैराट झाल्याशिवाय या परिसराला अर्ची भेटेल कशी?
नाही नाही नाही, सैराट होण्या अगोदरच मी माझ्या पोरीचं लग्न जाती रिवाजानं करून देईन. हा
दुष्ट माणसा, तुझा काळ आता समीप आलेला आहे. तू एका मुलीच्या विरुद्ध जाऊन तिचं लग्न करू पाहतो आहेस. सैनिक हो! आला आला ती दोरी, त्या दोरीच्या सायाने या म्हाताऱ्याला बांधतो ना वर हलवत हलवत नेतो.
यमराजजी, दोरीच्या साह्याने खालच्या माणसाला वर नेताना मी पहिल्यांदाच पाहत आहे.
हा, जेव्हापासून मी यमराज झालो तेव्हापासून ही पद्धत सुरू झालेली आहे. आता मी दोरीला खाली बोलवतो, माणसाला बांधतो आणि झुलवत झुलवत नेतो. का बालिका, नेऊ काय?
हो हो, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा लवकर.
बापरे, इल पाय ना किती खुशी झाली. घेऊन जा.
आता तुझा काळ संपलेला आहे. या सैनिक होम आणा ती दोरी. या दुष्ट माणसाला मी आता वर नेत आहे. बालिके, तू घाबरू नकोस. या बुड्याचा आता मी शेवटचा काळ मोजत आहे.
काय शेवटचा काळ. अबे रत्न्या, इकडे इकडे हो लवकर. काय म्हणलास? शेवटचा काळ संपला आहे.
तसा नाही,
दोरीचा सायाना आदळत आपटत वर नेतो नाही.
तसा नाही आईजी. मी यमराज बनून तुम्हाला उल्लू नाही बनत आहो, तर मी तुमच्या पोरीले गटवत आहो.
गटवत आहेस नाही, मोठा साजरा आहेस का नाही बे?
बाबा,
चाप
बाबा,
इकडे बापू ये मग. अबे ये इकडे
त्याचा काय मामाजी?
मामाजी. अबे मोठा साजरा जावई बे. अबे हो मामाजी म्हणते.
बाबा, बाबा, जावई आहो तुमचा तो.
चाप. अन हो बे, जवान पोरीच्या बापालाच मामाजी कोण म्हणता बे? हा साजरा काकाजी म्हणता नाही, नाही तर बाबा म्हणावा.
नाही नाही म्हणता आला त्याची, पण कसं आहे माहित आहे का, तुम्ही माझ्या होणाऱ्या बायकोचे बाप आहात म्हणून तुम्हाला मामाश्री म्हणतो. मामाश्री.
हो बापरे, मोठा साजरा बे.
बाबा, अहो तो जावई आहे तुमचा.
चाल घरी, तुझ्या साईजचा बेंडवा बनवतो आणि त्याच्यात तुला बेंडून ठेवतो आणि एवढा मोठा ताला लावतो, समजला? चल घरी.
जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं. जिस बारूद से फटाका बनता है उसे रतन कहते हैं.
इस हाथों ने हथियार छोड़े हैं, चलाना नहीं भूले. समजला? समजला का बे रत्न्या? समजला का बे? साला याच्या पहिले हिला पहिले हे करायला पाहिजे. हिला घरी नेतो, साजरा दोरानं बांधतो, नाही तर एवढा साजरा बेंडवा बनवते तेच टाकून ठेवतो. याच्याशिवाय काय खरं नाही.
बाबा, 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 अहो जावई.
कायचा जावय, चल आपल्या घरी भरल तो पाणी.
अबे जा बे बुढ़े, लेकिन एक ना एक दिन रेवता को मैं अपनी बना के रखूंगा. पायतस राय मामा. अरे सुनो ससुर जी, अब जिद छोड़ो, मान लो मेरी बात, रेवता तो जाएगी इस रतन के साथ. रेवता.